Dhale, gold valuer association Solapur जिल्हा अध्यक्ष. पंढरपूरमध्ये कार्यशाळा घेण्याचं अशा पद्धतीने मी ठरवलं की पंढरपूर तालुका सोडून इतर तालुक्यामध्ये आता DCC बँकेचं जी गोल्ड रिचेकिंग झालं, त्यामध्ये बऱ्याच प्रमाणात फेक गोल्ड आढळलं. त्यामुळं आमच्या व्हॅल्युअर लोकांना एक ट्रेनिंग मिळावं म्हणून इथं गोल्ड व्हॅल्युएशन कार्यशाळा गोल्ड व्हॅल्युअर असोसिएशन महाराष्ट्र राज्य, इंडियन बुलियन असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानानं आज आयोजित केले आहे. त्यामध्ये आमच्या व्हॅल्युअर लोकांना फेक गोल्ड बरोबर बँकांचे जी आपण करार करतो ते करार कशा पद्धतीनं असावेत याबद्दलसुद्धा मार्गदर्शन झालेलं आहे. आणि दिवसभर कार्यशाळा चालणार आहे आणि चांगल्या पद्धतीनं कार्यशाळेत ज्यांना ज्यांना भाग घेतील त्यांना गोल्डविषयी ज्ञान येणार आहे.
लोक इथं आलीत काय काय?
आज सोलापूर जिल्ह्यातून जवळ 200च्या वर लोक आलेले आहेत आणि सोलापूर जिल्हा सोडून महाराष्ट्रातून पण लोकांची संख्या चांगली आहे.
जवळजवळ महाराष्ट्रात आले लोक, महाराष्ट्रात आले.
आवाहन केलं होतं, त्या पद्धतीनं आम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळाला.